नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यात आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. सरकारच्या धोरणाविरोधात आशा वर्कर्सचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे शासकीय निवासस्थानासमोर धरणे आंदोलन. आपल्या मागण्यांसाठी शेकडो महिला उतरल्या रस्त्यावर. आरोग्यसेवेत महत्त्वपूर्ण दुवा ठरणाऱ्या आशा वर्कर्सवर आंदोलन करण्याची वेळ आली आहे. अनेक दिवसांपासून प्रलंबित मागण्यांसाठी आशा वर्कर्स शक्य असेल त्या मार्गाने आंदोलनाचा पवित्रा घेत आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर सुद्धा आशा वर्कर्स यांचे आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील आशा वर्कर्सच्या प्रमुख पदाधिकारी असून असेल त्या त्या ठिकाणी स्थानिक पदाधिकारी सुद्धा धरणे आंदोलन करीत आहेत. आयटक या कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वात आज नागपूर शहरातील सिव्हिल लाईन परिसरात अजित पवार यांचे नि-, शासकीय निवासस्थानासमोर जिल्ह्यातील महिला आशा वर्कर्स एकवटल्या व सरकारविरोधात घोषणाबाजी करीत धरणे आंदोलनाला सुरुवात केली. एक एक करीत शेकडो महिला आशा वर्कर्स एकत्र आल्या व आमच्या मागण्या केव्हा मान्य होईल अशी सरकारला भावनिक साथ त्यांनी यावेळी घातली. पाहूया या महिला आशा वर्कर्स यांची प्रतिक्रिया.
माझं नाव सौ मन मंदा नरेंद्रजी डोंगरे. मी महाराष्ट्र राज्य आयटक संघटनेची कार्याध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्यावर काम पाहते. तर मला एवढं सांगायचं आहे शासनाला, आणि आज आम्ही इथे मोर्चा कशासाठी केला तर आजपासून अंत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आज विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेबांनी पहिलाच मुद्दा घेतला की आशा वर्करचं काय आहे ते पहिले बघा. तर आम्हाला आज एवढीशी का नाही खुशी मिळाली, पण आमचा जी आर निघेपर्यंत जेव्हा आम्ही अठरा ऑक्टोबरपासून ते नऊ नोव्हेंबरपर्यंत आम्ही संप केला, त्याच्यामध्ये आम्हाला आश्वासन दिलं, पण आम्ही आश्वासनावर म्हटलं की आम्हाला आश्वासन नको, आमचा जी आर काढा, आम्हाला लेखी तरी द्या की तुम्ही आम्ही तुम्ही आमच्यासाठी काय करताय किंवा कोणतं हे मानधन वाढ किती मानधन वाढवत आहे. तर त्यांनी इतिवृत्त दिला आम्हाला, पण आमचं म्हणणं असं होतं की आम्हाला जी आर पण सोबत द्या. त्यांनी जी आर पण दिलं नाही आणि तेवीस दिवसाचा आम्ही संप त्यावेळेस काय म्हणते मागं घ्यायला लावला की आम्ही तुमचा जी आर लवकर काढू, म्हणून आम्ही तेवीस दिवसाचा संप करून जी आर मागे घेतला. पण पुन्हा असं आम्हाला आता बारा तारखेपासून आम्ही इंटिमेशन दिली होती बारा फरवरीपासून की आमचा जर जी आर या महिन्यात फरवरी महिन्यात निघाला नाही तर आम्ही पुन्हा बारा फरवरीपासून आम्ही मोर्चा संपावर बेमुदत संपावर जाणार आहोत. सरकारला आम्ही इंस्ट्रक्शन दिलं होतं, पण सरकारने पुन्हा आज फरवरीची आजची सव्वीस तारीख आहे आणि आज अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, तरी पण शासनाने काही दखल घेतली नाही. पण विरोधी पक्षनेते यांनी आमचा आज मुद्दा मांडला, तेवढं थोडंसं आम्हाला असं वाटत आहे की आज ना उद्या काही नाही काही होईल. म्हणून आज आम्ही अजित पवार साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, तुम्ही अर्थसंकल्प अधिवेशन सादर करीत आहे तेव्हा तुम्ही आशांचा मुद्दा एवढं तात्काळ ठेवू नका, कारण की पल्स पोलिओ समोर आहे, लहान लहान बच्चूचं पल्स पोलिओ आम्हाला करणं आहे. आम्हाला जसं वाटतं की आम्ही एवढ्या दिवसापासून संपावर गेल्यावर कुठेतरी आमच्या लाभार्थ्यांचं काहीतरी नुकसान होत आहे हे आम्हाला वाटतं, कारण की आम्ही वाड्यापाड्यामध्ये गावखेड्यामध्ये काम करतो. कारण की आम्हाला आम्ही एक महिला आहे, महिलांचं दुखणं काय असतं, आमच्या डिलिव्हऱ्या होत आहे, आमच्या महिला आमच्या आम्हाला विचारत नाही तरी आम्हाला कुठेतरी असं वाटतं की आम्ही संपावर आहे म्हणून आमच्या महिला कधी कधी आमच्या महिला अशा घरी डिलिव्हरी होत आहे, त्याचं पण आम्हाला दुःख नाही वाटत आहे की आम्ही नसताना आमच्या महिलांची डिलिव्हरी हे घरी होत आहे आणि एखादं बच्चूचं आणि त्या मातेचं काहीतरी झालं तर त्याचं दुःख आम्हाला आहे. म्हणजे शासनाने एवढा आमचा ओढाताण करू नये, कारण की शासनाने जी आर काढायला काय आहे? तुम्ही उद्धव साहेब साहेबांनी जी आर जी आर न काढायचं कारण काय? जेव्हा त्यांनी म्हटलं की आम्हाला विचारलंच नाही कोण उदय सामंत, अरे तुमचा कॅबिनेट मंत्री आहे, तुमचा आरोग्य मंत्री आहे, त्यांनी ते जाहीर केलं आहे की दहा हजार गटप्रवर्तकांना, सात हजार आशा वर्करांना आणि त्याच्याबरोबर दोन हजार दिवाळी बोनस हे तुम्ही जाहीर केलं आहे. आम्ही नव्हतं म्हटलं तुम्हाला की आम्हाला द्या म्हणून. आमची आमची मागणी होती आम्हाला वेतन पाहिजे. आम्ही म्हटलं नव्हतं की आमचं मानधन वाढवून द्या, पण त्यांनी ते त्यांनी जाहीर केल्यानंतर आम्हाला त्यांनी द्यायला पाहिजे ना. आम्ही आता ठाम आहे, आम्ही ठाम याच्यासाठी की आमचा जी आर लवकरात लवकर काढ काढण्यात यावं हेच आमची अपेक्षा आहे. एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. तुमच्या युट्यूब चॅनलच्या वतीनं आमचं हे सगळं शासनापर्यंत पोहोचवा इतकीच अपेक्षा करतो.
ठाण्याचा दोन दिवसाचा मोर्चा होता, तिथे तर झोपल्याच होत्या रात्रीला आशा खूप अनगिनत आशा थंडीमध्ये कुडकुडत होत्या.
माझं नाव मंगला पंकज पांडे आहे. मी आशा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. आज आम्ही दोन वर्ष महिन्या दोन महिन्यापासून संप केला.
नंतर मग मी व्हिडिओज वगैरे त्यांचे बघितले तर आझाद मैदानला सुद्धा आपल्या आशा अनगिनत आशा ज्या होत्या, काही आमच्या पी एच सी होते, काही इतर पी एच सी होते, अनगिनत होत्या ठाण्याच्या.
बारा जानेवारीपासून आम्ही पर संप केला आहे. त्या संपाची काही दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळे आम्ही नऊ तारखेला मुंबई मुंबई ठाणेला मुख्यमंत्र्यांच्या घरावर मोर्चा केला. तिथे आम्ही दोन दिवस मोर्चा केला. तिथे पण आम्हाला काही रिस्पॉन्स मिळाला नाही. त्याच्यामुळे आम्ही आझाद मैदानमध्ये मोर्चा आमचा चालू आहे. त्या मोर्चामध्ये एवढा आम्हाला त्रास झालेला आहे की आमच्या बायांना उष्माघाताचा त्रास होतो, कोणी चक्कर येऊन पडत आहे, एवढ्या बिमार पडून राहिले आहे. आणि विशेष म्हणजे मला पण आम्ही खाली खाली झोपलो, त्यात धुरीचं इन्फेक्शन झालं, त्याच्यामुळे मला पण असे चट्टे चट्टे झाले होते. आणि त्यात एवढ्या याच्यामध्ये आम्ही संप करत आहोत आणि म्हणजे मुंबई सोडलेली नाही आहे आणि तिथे पण सगळेजण संप करतच आहे. आज आम्ही अजित पवार साहेबांच्या बंगल्यासाठी वर याच्यासाठी आलो की आमचा जी आर कधी काढणार आहे. आमच्या आम्हाला चार महिन्यापासून आश्वासन देऊन ठेवलं आहे, हिटलरशाही चालू आहे किंवा आम्ही एवढं सगळं संप करू नये. ते म्हणत आहेत की तुम्हा तुमचा जर आम्ही जी आर काढला तर आम्ही बाकीचे कर्मचारी आहेत त्यांचं पण आम्हाला पगार वाढवावं लागेल. जसं कर अंगणवाडी सेविका आहे, पोलीस पाटील आहे, मग ते काय आमचीच वाट पाहत होते का की आम्ही संपाला बसू आणि ते म्हणजे आमच्या जी आरचा जी आर काढेल ना आणि त्यांचा पगार वाढेल. प्रत्येक आपापल्या परीनं लढून राहिलेला आहे. पण.
अरे अजित पवार, होश में आओ! अरे होश में आके बात करो. अरे बात तो तुमको करनी होगी. अरे जी आर तुमको देना होगा. और नहीं देंगे तो छीन कर लेंगे. अरे नहीं देंगे तो छीन कर लेंगे.
या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आंदोलनादरम्यान अजित पवार यांचे शासकीय निवासस्थानासमोर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.